माझा एक प्लॉट विकायचा होता हो.
कोणता प्लॉट विकायचा आहे सांगा की.
काय हो, काय उभारलो हेच प्लॉट आहे.
काय विकायलायस?
दादाने काढला प्लॉट विक्रीला.
माझ्या आयुष्यात तुमच्या बहिणीला सोडून कोणीच नाही हो, आणि आता तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न करायला आहे, मग मी ह्या शहरात राहून करू काय, म्हणून हे प्लॉट विकायलो हो.
चालते, काय हरकत नाही. कितीला विकणार आहे सांगा प्लॉट.
तसं बघायला गेलं तर इथला रेट बारा लाख रुपये आहे, पण मला दहा लाखही आलं तर बास झाले.
बारा लाखाचा प्लॉट दहा लाखाला
तू कशाला टेन्शन घ्यायलायस, दुसऱ्याला विकण्यापेक्षा मीच घेतो.
चालते, काय हरकत नाही, धन्यवाद.
हे पाच लाख कॅश घे आणि तुझा अकाउंट नंबर दे, बाकीचे पैसे पाठवतो लगेच.
स्वस्त म्हणून घेऊन टाकला.
घ्या. ओके ओके, आले पैसे.
आता बघ दीदी, ह्यो दहा लाखाचा प्लॉट वीस लाखाला कसं विकतो.
आणि मग नंतर समजलं
हो, इथं काय करायला लागलाय?
इथं काय करायलाय म्हणजे आमचा प्लॉट आहे, आम्ही काय पण करू.
सरकारी प्लॉट आहे.
खोळवेल लागले काय? सरकारी जागा ही.
有人。